श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. भाग क्रमांक 60. प्रश्न: महाराज, आमच्या मुलाबाळांना काही उपदेश कराल का? उत्तर: मुलांना मुलींना माझे सांगणे असे की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी. जे करायचे ते मनापासून करावे. प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये. नुसते बोलणे हे एकात एक मिसळते, पण लिहिणे स्पष्ट येते. म्हणून कोणतीही गोष्ट लिहून काढण्याने जास्त कळते. कित्ते गिरवून अक्षर चांगले करावे. प्रातःकाळपासून रात्री निजण्याच्या वेळेपर्यंत रिकामा वेळ न घालवता स्नान, संध्या, सूर्यास नमस्कार, नित्यनेम, विष्णू सहस्त्रनामाचा पाठशाळेचा अभ्यास करत जावा. कधी खेळण्यात वेळ घालवू नये. दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. सवड असल्यावेळी श्रीरामचिंतन करावे. रामहृदय नित्य वाचित जावे. दररोज आई बापास नमस्कार करून शाळेत जावे अथवा घरी आल्यानंतर असे करावे. लहान रोपटे चांगले खत पाणी घालून नीट सांभाळले तर ते मोठे होऊन अनेकांना सावली आणि आश्रय देते. तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरे मोठेपण येईल. प्रश्न: परमार्थाच्या दृष्टीने पत्रिका बघावी का? उत्तर: कुंडलीतल्या ग्रहांच्या अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच आहे. पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल. भगवंताकडे किती कल आहे हे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही. भगवंताची प्राप्ती मनाला प्राप्तीची किती तळमळ लागते यावर अवलंबून आहे, ग्रहांवर नाही. प्रश्न: देहाचे भोग ग्रहांवर अवलंबून असतात का? उत्तर: ग्रहांची गती देहापर्यंत असते. ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याला ग्रहांची बाधा होत नाही. तसेच जो सद्गुरूंच्या अंकित झाला त्याचे देहभोग ग्रहांच्या गतीवर अवलंबून नसून ते त्यांच्या म्हणजे सद्गुरूंच्या इच्छेवर अवलंबून असतात. त्यांच्या इच्छेने शिष्याचे भोग मागे पुढे होतात किंवा सोयीने भोगता येतात. प्रश्न: पत्रिका दाखवून घ्यावी का? उत्तर: मला वाटते की मागील जन्माचे अज्ञान व पुढील जन्माचे अज्ञान हे परमेश्वराने माणसाला त्याच्या हिताकरताच ठेवले आहे. तेव्हा सांगणारा व ऐकणारा हे दोघेही परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध वागत असतात.
केवळ गंमत म्हणून दाखवण्यास हरकत नाही, परंतु त्याचा आपल्या मनावर परिणाम होता कामा नये. आयुष्य ज्योतिषावर चालवू नये. परमात्म्याला पाहिजे असते तर त्याने आपल्यालाच भविष्यज्ञान दिले असते. काय होणार आहे हे ठरलेलेच आहे व ते होणारच आहे. फक्त काय होणार आहे हे माहीत नाही तोपर्यंत धडपड आहे. ती प्रारब्धाची आहे, ती केली पाहिजे. आणि मुख्य म्हणजे प्रारब्धाची आणि ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. माझ्याविषयी म्हणाल तर मला भविष्य कळत नाही आणि ते कळायला लागले तर ते कळू देऊ नकोस असे मी रामाजवळ मागेन. प्रश्न, संसारात पैशाचे महत्त्व किती? उत्तर, पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून योग्य ते काम करून घेतले तरच उपयोग. संसाराला पैसा आवश्यक आहे हे कबूल, पण पैशाचा आधार वाटता कामा नये. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. पैशाच्या बाबतीत आपण आग्रहाने प्रयत्न करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ व निरीच्छ असावे. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी कधीही बुद्धी ठेवू नये. राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात, मग संपत्तीचा गर्व कशाला करावा? पैशाने प्रेमात बिघाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा दूर होतात. पैशाच्या आसक्तीत राहू नका. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे संत समागम हाच होय. पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा आवश्यक आहे असे वाटते. म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा, पण म्हातारपणापर्यंत मी जगेन अशी खात्री कोणी द्यावी? मुलाबाळांसाठी पैसा गोळा करावा तर आपल्या अगोदरच ती जाणार नाहीत याची खात्री आहे का? आपण पैसा साठवला तर गैर नाही, पण याचा आधार न वाटावा. अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूर आहे. पैसा हा नीतिधर्मानेच मिळवावा, तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट नाही. पैसा मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये. प्रश्न, आपण केवढा पैसा मिळवला पाहिजे?
आपल्या प्रपंचाला पुरेसा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती? तर पेन्शन असेल तर त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम स्थितीत 10-15 वर्ष पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला. आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करू. आपल्या प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे. जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा. अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. देवाची ज्याच्यावर कृपा असेल त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची असेल त्याला भगवंत जास्त पैसा देतो. एक लक्षात ठेवावे की पैसाच मिळवणे हे हलक्या माणसाचे काम आहे. आपण खरे काम भगवंत मिळवणे, आपले खरे काम भगवंत मिळवणे हे आहे. प्रश्न, कामवासना आणि पैसा दोन्ही परमार्थाला घातक आहेत हे कबूल, पण त्यातल्या त्यात जास्त हानिकारक काय आहे? उत्तर, पैसा हा त्यातल्या त्यात जास्त हानिकारक आहे. कामवासना संतोषायला गेलात तर एखाद्या वेळी वेश्या तुम्हाला साथ देणार नाही, पण तुमचा पैसा तुम्ही कसाही खर्च करू शकता. परस्त्री एखाद्या वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही, पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो. त्यात तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही व म्हणूनच तो जास्त घातक आहे. प्रश्न, भिकाऱ्याला पैसे द्यावेत का? उत्तर, भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच वाद घालू नये. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. तेव्हा भिकाऱ्याची योग्यता आणि आपली कुवत बघून पैसे द्यावेत, पण कधी नाही म्हणू नये. मला जो पैसा मिळतो तो सारा माझ्या श्रमाचा असतो असे नाही. तेव्हा कोणी आपल्याकडे भीक मागू लागला म्हणजे भगवंताने दान करण्याची संधी मला दिली या भावनेने त्याला काही द्यावे. त्याला वाईट बोलू तर नयेच, दिल्याची आठवण राहणार नाही इतकेच द्यावे. देत गेल्याने देण्याची सवय लागते. भगवंताला सर्वस्व देण्यात शेवटी त्याचे पर्यावसान होते. प्रश्न, जास्त पैसा मिळूनही काळजी लागते तर काय करावे? उत्तर, पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका.
श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी, म्हणजे मग काळजीचे कारण उरणार नाही. प्रश्न, देवाला पैसा देण्यामागे काय हेतू असतो? उत्तर, देवाजवळ पैसा नाही म्हणून का तुम्ही त्याला पैसा देता? देवाला पैसा देण्याचा हेतू हाच की माझा लोभ कमी व्हावा, त्या पैशाची आसक्ती कमी व्हावी. पैसा दान करताना हातावर पाणी घेऊन सोडण्यामागेही हाच उद्देश असतो व दिलेल्या पैशाची आठवण, आसक्तीही आपल्याजवळ राहू नये हाच पाणी घेऊन सोडण्याचा उद्देश असतो. देवाला आपल्या पैशाची जरूर नसते, कारण जेथे भगवंत तेथे लक्ष्मी असतेच. देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशातले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. प्रश्न, आपण पैशाला पैसा न म्हणता पैका असे का म्हणता? उत्तर, ज्यास तुच्छतेने लेखायचे असेल त्याला क प्रत्यय लावतात असे मी ऐकले आहे. अल्पार्थे क प्रत्यय. प्रश्न, भगवंतानेच पैसा निर्माण केला आहे ना, मग आपण तो तुच्छ का मानता? उत्तर, पैसा हा वस्तूबद्दल मी तुच्छपणा दाखवीत नाही. पैशामुळे वृत्तीमध्ये बिघाड होतो. आपला योगक्षेम भगवंताच्या कृपेने चालत असून देखील पैशामुळे तो चालतो असा भ्रम पैसा निर्माण करतो. पैशाच्या मोहाने भगवंताचा विसर पडतो, तो मला पसंत नाही. इतर व्यसनांना शारीरिक मर्यादा असतात, पैशाला त्या नसतात. माणसाला पैशाने अजीर्ण कधीच होत नाही. प्रश्न, आपल्याला पैशाचा लोभ नाही असे वाटते, पण तरीही आमचा लोभ खरोखरीच गेला की नाही हे कसे ओळखावे? उत्तर, पैसा आल्यावर जर आनंद होत असेल, बरं वाटत असेल तर अजूनही पैशाचा लोभ आहेच असे स्पष्ट समजावे. दुःखाचे मूळ पैशात नसून पैशाच्या लोभात आहे हे लक्षात ठेवावे. प्रश्न, श्रीमंत कसे होता येईल? उत्तर, ज्याचे हवेपण जास्त असेल तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवेपण कमी असते तो श्रीमंत जाणावा. परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय. प्रश्न, प्रारब्ध म्हणजे काय? भगवंताच्या साह्याने ते टाळता येते का? उत्तर, पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्याचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो. पण काही गोष्टी अशा आहेत की त्यांचे कारण आपल्याला दाखवता येत नाही. अशा वेळी त्या प्रारब्धाने घडल्या असे आपण म्हणतो. प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही. प्रारब्धाने आलेले भोग हे आपल्या कर्माचेच फळ असल्यामुळे ते चुकवता येत नाहीत, भोगावेच लागतात. पण भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो. सद्गुरू शिष्याचे भोग टाळीत नाहीत, पण भोग भोगीत असताना ते त्याच्या मनाचे समाधान टिकवतात. व्यवहारदृष्ट्या औषध पाण्याची व माणसांच्या मदतीची सोय करतात. त्यामुळे भोगातील दुःखाची जाणीव कमी होते. भोगाचा काळ भराभर निघून जातो. दुःखाचे भोग आपल्या सोयीने भोगायला लावणे यामध्ये सद्गुरूंची कृपा दृष्टीस पडते. जो संपूर्ण शरणागत आहे त्याचा भोग वेळप्रसंगी सद्गुरूने स्वतःवर घेणे देखील शक्य असते. नामस्मरणाने देहबुद्धी कमी होते. ज्याची देहबुद्धी नष्ट होईल त्यांना प्रारब्धाचे भोग भोगीत असताना काही सुखदुःख वाटणार नाही. प्रश्न, म्हातारपणी कसे वागावे? उत्तर, जो मनुष्य तरुणपणी स्वाभाविक रीतीने वागेल त्याला म्हातारपणीही स्वाभाविक रीतीने वागता येईल. म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही. आपण अस्वाभाविक रीतीने म्हणजेच आसक्तीने वागत असल्यामुळे म्हातारपणी कर्तेपण कमी होते आणि आसक्ती मात्र टिकते आणि ती तापदायक बनते. ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल. अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल, त्याला दिसायला कमी लागेल, त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही, त्याची झोप कमी होईल. पण हे सर्व होऊनही त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही. पेन्शन घेतल्यावर आपण मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे. पण मी सांगतो ना, ही कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी आणि भगवंताच्या नामात राहावे, म्हणजे मग म्हातारपणी दुःख नाहीच नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.